हे आंदोलन भैया जोशींनी घाटकोपरच्या एका सभेत की गुजरा ब घाटकोपरची भाषा ही गुजराती आहे आणि मुंबईमध्ये मराठी यायलाच पाहिजे अशी काय बळजबरी नाही आहे अशा तऱ्हेचं वादग्रस्त वक्तव्य केलं खरं केंद्र सरकारने मराठी भाषेला अधिक अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे म्हणजे याचा अर्थ मराठी भाषेला त्यांनी प्राधान्य दिलं त्यांना महत्व दिलं आणि त्यांचीच माणसं मराठी भाषेच्या विरोधात वक्तव्य करतात त्यांनी काल माफी मागितलेली नाहीये त्यांनी फक्त मी असं बोललो नाही परंतु फेसबुकात त्यांनी तो आता काय बोलतो हे दोन्ही सांगितलं खरं नुसतं या दोषी आरमगिरीबद्दल नाहीये तर त्याच्यात कोटकर प्रशांत कोटकर राहुल सो सोलापूरकर यांच्या विरुद्ध कारण आता महाराजांच्या दरबारात आम्ही उभे आहोत महाराजांना हार घातला ते महाराज म्हणजे आमचं आधी आमचं आराध्य दैवत आहे आणि त्यांच्या विरुद्ध पण बोलणाऱ्यांचा पण आम्ही जाहीर निषेध करतो नुसतं मराठी भाषा तर आमची मातृभाषा आहे त्याच्याबद्दल बोलणाऱ्याचा तर जाहीर धिकदार आहेच पण जे त्यांच्या विरुद्ध बोलतात आणि कोटकर या प्रशांत कोटकरचे जे संबंध आहेत ते तुम्ही बघाल तर या फोटोमध्ये तुम्हाला दिसतील की कोणाकोणाबरोबर त्याचे फोटो आहेत जर अशा माणसाने महाराजांबद्दल वाईट शब्द काढणं तर त्याला अटक का होत नाहीये त्याचं कारण या फोटोंमध्ये कळतं कळत कि त्याला आतापर्यंत अटक का झाली नाही हे बघा मुख्यमंत्र्यांबरोबर त्याला अटक का झाली नाही त्याचं उत्तर या काढलेलं आहे सोलापूर मग यांना अटक हे करू शकत नाही कारण महाराज त्या गोष्टीमुळे आकडा म्हणून त्याला अटक झाली पाहिजे तेव्हा त्याला मराठीचा मुंबई महापालिकेत परिपत्रक का मराठीतून काढलं जातं महाराष्ट्र शासनाची परिपत्रक का मराठीतून काढलं जातं कारण मराठीला मोठा दर्जा आहे मराठी ही मातृभाषा आहे महाराष्ट्र राज्याची हे वाक्य कर्नाटकात हा बोलू शकतो का कर्नाटक भाषेच्या बाबतीत नाही बोलू शकत कारण मराठी मान मन आणि मराठी संघटना शिवसेनेची ही पहिले त्याच्यावर घात केला या भाजपनी दोन तुकडे केले त्यांची ताकद कमी केली आणि हे हरामखोर येऊन इथं अशा तऱ्हेची वक्तव्य करत आहेत ह्या लोकांना मराठी माणसाने फटके दिले पाहिजे फटके दिले नाही तर हे सुधारणार नाहीत नुसते निषेध करून हे सुधारणा नाहीत गुन्हा दाखल झाल्यावर अटक होत नाही याचा अर्थ समजून घ्या जर त्यांना अटक केली तर वेळीच आंदोलनं थांबली असती परंतु हे अटक करत नाही यांच्या बरोबरचे त्यांचे फोटो व्हायरल होतात तर हे आम्ही जाहीर निषेध करतो पिकांचा पण जाहीर निषेध करतो त्या दोषीचा पण करतोकरचा पण करतो यांना कोरेद आटकण्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू आणि त्या फोटो मध्यपर्यंत तिथे जाऊन मारू त्यांना